पत्रकार शेख तालिब यांना मौलाना आझाद आदर्श पत्रकार पुरस्कार ने सन्मानित. बीड, कश्मकश व दिव्य वार्ता यांच्या चौदाव्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त सिटीझन दैनिकचे नामवंत पत्रकार शेख तालिब यांना राज्यस्तरीय मौलाना आझाद आदर्श पत्रकार पुरस्कार ने गौरविण्यात आले. हा पुरस्कार त्यांना दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षातील पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात माननीय आमदार इद्रिस नायकवाडी साहेब, माननीय ना. समीर काझी, चेअरमन, वक्फ बोर्ड, महाराष्ट्र राज्य, मौलाना शफीक कासमी, हाफिज जकेर सिद्दीकी, मुफ्ती अब्दुल्ला कासमी, सलीम जहांगीर तसेच कश्मकशचे संपादक मोहम्मद अबुकर यांच्या हस्ते हा सन्मान देण्यात आला. पुरस्कार प्रदान करताना मान्यवरांनी शेख तालिब यांच्या पत्रकारितेतील सचोटी, निर्भीडपणा आणि सामाजिक न्यायासाठी केलेल्या भरीव योगदानाची प्रशंसा केली. त्यांनी समाजातील महत्त्वपूर्ण विषय प्रकाशझोतात आणत पत्रकारितेच्या माध्यमातून लोकशिक्षणाचे कार्य केले आहे, असे गौरवोद्गार काढण्यात आले. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार, साहित्यिक आणि समाजसेवक उपस्थित होते. पुरस्काराच्या माध्यमातून पत्रकारिता क्षेत्रातील त्यांच्या कार्याचा सन्मान झाला आहे.